वर्ग शिकणार आहोत. काय शिकणार आहे? वर्ग. वर्ग म्हणजे काय? त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे म्हणजे काय? वर्ग. म्हणजे एखादी संख्या आहे बघा, दोनचा वर्ग आपल्याला काढायचा आहे. दोनचा काय काढायचा आहे? वर्ग. म्हणजे हा दोन ला दोन नेच गुणायचं. दोन ला किती गुणायचं? दोन. दोन गुणले दोन किती आलं? चार. म्हणजे हा दोनचा वर्ग किती झाला? चार झाला. तीनचा वर्ग काढायचा आपल्याला. तीनचा वर्ग म्हणजे काय करावं लागेल? तीन गुणुले तीन. तीन गुणिले तीन किती झाले? नऊ. तीन गुणिले तीन किती झाले? नऊ. म्हणजे तीनचा वर्ग किती झाला? नऊ झाला. असं आपल्याला वर्ग संख्या काढता येते. वर्ग म्हणजे काय परत एकबार सांगा. त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे म्हणजे काय? वर्ग. आता बघा, काही आपण बघणार आहोत, छोटे छोटे ट्रिक बघणार आहोत. ज्यांच्या एकक स्थानी शून्य आहे अशा संख्यांचा वर्ग कसा काढायचा? कोणकोणत्या एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्या सांगा बरं. 10चा वर्ग, त्यानंतर 20चा वर्ग, 30चा वर्ग, 40चा वर्ग आणि 50चा वर्ग. बघा, 10चा वर्ग काढताना काय करायचा? एक चा वर्ग काढायचा. एकचा वर्ग किती? एक. एकचा वर्ग एक आणि वर दोन शून्य द्यायचे, कारण 10 गुणिले 10 आहे का नाही, म्हणून काय करायचे? दोन शून्य द्यायचे. पहिल्या 10चा एक आणि दुसऱ्या 10चा एक, असे दोन शून्य द्यायचे. म्हणजे 10चा वर्ग किती झाला? 100. आता 20चा वर्ग काढायचा आपल्याला. शून्य पहिल्यांदा किती लिहून घ्यायचे? दोन, कारण का 20 गुणिले 20 आहे का नाही, म्हणून दोन शून्य लिहिले. आता पुढचा कोणता अंक राहिला? दोन. दोनचा वर्ग किती आला? चार. 30 बी तसंच करायचं. हे दोन शून्य लिहून घ्या. तीनचा वर्ग किती? नऊ. म्हणजे 30चा वर्ग किती झाला? 900. आता 40चा काढताना तसंच करायचं. काय करायचं? हे दोन शून्य लिहून घेतले आणि चारचा वर्ग किती झाला? 16. म्हणजे 40चा वर्ग किती झाला? 1600. आता 50चा वर्ग करताना काय करायचं बघा, हे दोन शून्य पहिल्यांदा लिहून घ्यायचे. आता पाचचा वर्ग किती आहे? 25. म्हणजे 50चा वर्ग बरोबर 2500. एकक स्थानी शून्य असल्यानंतर वर्ग कसं काढायचं कळलं? आता दुसरी गोष्ट, एकक स्थानी पाच असले म्हणजे कोणते? 15 चा वर्ग, 25 चा वर्ग, 35 चा वर्ग, त्यानंतर 55 चा वर्ग, 65 चा वर्ग किंवा 85 चा वर्ग. बघा, आता एवढे आपल्याला काय करायचे? वर्ग काढायचे. कसं तुम्हाला ट्रिक सांगतो.
15चा वर्ग करताना काय करायचं? ह्या 5चा वर्ग आपल्याला सगळ्याला माहिती आहे. 5चा वर्ग किती आहे? 25. आता पुढचा कोणता अंक राहिला सांगा बरं? इथं एक राहिला. आणि एकच्या पुढे कोणता अंक असतो? दोन. एकचा आणि दोनचा गुणाकार करायचा. बे एक बे, म्हणजे इथं दोन लिहून टाकायचा. मग 15चा वर्ग किती झाला? 225. आता मला तुम्ही सांगा, 25चा वर्ग काढताना काय करावं लागेल? या 5चा वर्ग पहिल्यांदा तसा आहे तसा लिहायचा. पुढची कोणती संख्या राहिली? दोन. दोनच्या पुढचा कोणता अंक आहे? तीन. मग दोन आणि तीनचा गुणाकार करायचा. बे त्रिक सहा, म्हणजे 25चा वर्ग किती झाला? 625. आता 35चा काढायचा आहे. काय करावं लागेल, कोण सांगते मला? पहिल्यांदा या 5चा वर्ग इथं लिहून काढायचा. काढला लिहून? पुढचा कोणता अंक आहे? तीन. तीनच्या पुढे कोणता अंक आहे रे? चार. तीन आणि चारचा गुणाकार करायचा. किती आला गुणाकार? तीन चोक 12. म्हणजे 35चा वर्ग किती आला? 1225. आता आपला 55चा वर्ग काढायचा आहे. काय करावं लागेल पहिल्यांदा सांगा बरं? पाचचा वर्ग लिहून काढायचा. पुढे कोणता अंक आहे? पाच. पाचच्या पुढे कोणती संख्या आहे? सहा. मग पाच आणि सहाचा गुणाकार करायचा. पाच सक 30. पाच सक किती झाले? 30. म्हणजे 55चा वर्ग 3025. आता 65 काढायचा. कोण सांगतंय सांगा बरं? पाचचा वर्ग 25 लिहिला. पुढचा कोणता अंक आहे? सहा. सहाच्या पुढे कोणता अंक आहे? सात. सहा गुणले सात, सात सकून 42. म्हणजे 65चा वर्ग किती आला? 4225. आता 85चा वर्ग कसा काढायचा, कोण सांगतंय मला? हा संचिता, कसं काढायचा? पहिल्यांदा काय करायचं?
पाचचा वर्ग लिहून.
पाचचा वर्ग लिहिला. किती लिहिला पाचचा वर्ग?
25.
25. पुढचा अंक कोणता आहे?
आठ.
आठ. आठच्या पुढे कोणता अंक आहे?
नऊ.
नऊ. आठ आणि नऊचा गुणाकार किती आला? आठ नऊ, हा किती? 72. आठ नऊ 72. म्हणजे 85चा वर्ग आला 7225. कळलं का सगळ्यांना आता? एकक स्थानी शून्य असताना कसा वर्ग काढायचा आणि एकक स्थानी पाच असताना कसा वर्ग काढायचा, कळलं का सगळ्यांना? ओके. परत एक बार सांगा, वर्ग म्हणजे काय? त्या संख्येने त्या संख्येला गुणणे म्हणजे काय? वर्ग. ओके, कळलं सगळ्यांना? अरे, कळलं का नाही? ओके.